सकाळपासून कलर द्यायला लागलेत सिद्धू आमचं, आणि झालेला नाही.
मी पण घेतो.
खाली डोक्यात ब्रश.
तेवढंच करणार.
रिकॉर्ड हो गया होगा,
बाद में देख लेना.
वर पट्टीला असं बघ की कॅमेऱ्यातनं पिवळं दिसते.
वय वरनं दिसणार, खालनं दिसणारच की
हा
हॅलो फ्रेंड्स, चाय पी लो.
पिवळं.
टर्पेल आहे टर्पेल.
टर्फेल
नाश्ता उसके साथ में दूंगा. अजून कुठं राहिल्या?
ब्रशला हे करून घे,
काय
हे लावून रे कलर. किती डबे झालेला सकाळपासून?
3 लिटर.
3 लिटर फक्त आतमध्ये, एवढासा दिला आतमध्ये 3 लिटर झालाय. पहिला लाल दिलाय, लाल सगळा खराब झालाय म्हणून परत त्याच्यावर पांढरा दिला. काय करायलायस?
एशियन पेंट.
से हम आएंगे और यहाँ पर एशियन पेंट्स लगा के जाएंगे.
ते लाल ब्रश कुठं टाकलास?
काय लहान आहे,
बदललास काय?
डायरेक्ट ऊस घेतला.
पडायला वाटतं रे, हाताला वगळं आले.
हे मग
आता बाहेर पण दिलेलं नाही, बाहेर नसं दिसते.
झालं वाटतं पांढरं नाही.
हाताला कशाला लावा लागलेस, सगळं घाण करायला लागलेस.
अरे हे बुडबुडे आहे.
तुझ्यावर काय
मला तो ब्रश परवडतो.
अंधार पडलाय सगळा. तर बघा कलरची भांडे, सगळी भांडे घाण करून ठेवले.
चावायचं नसते बा त्याला. मग कापूस आहे, ते कलर भरलेला असते.
पाऊस पण पडायला लागला बारीक बारीक. बघा
कुठं म्हणाल
इथं इथं बुडबुडे आहे,
पाऊस पडला. इथं आणि 2 डबे आहेत.
जिथं नाही तिथं बुडबुडा आणायला बा तू. काय विषय आता.
2000चा कलर झाला नुसता आतमध्येच.
पाऊस पडायला वाळल काय रात्रभर रे?
वाळतंय.
हा.
वाळतंय की. अरे तेवढं देऊ नकोस.
उद्या
मग एवढं
पांढरं
तिथं अँगल द्यायला लागले मी तर.
झालं की पळायला लागलाय की कलर.
बुडबुडे आल्यात.
इकडं बघा बरं गण्या.
ए, क्या है?
थंबनेल ये तेरे को करना पड़ता है. हे बघ. मधनं असं कसं करतेस आपण? तिथं फिरवू नकोस म्हणताना तरी पण हे मुद्दामच करते बघ.
कुठं फिरवणार?
अरे अँगलला फिरव म्हणा लागली की.
दिलेल्या जागेला कशाला?
अँगलला असं फिरवायचं रे.
मग.
बुलबुले आल्यात बघ. तो कसं ब्रेश अँगलला लावायचा फक्त. कळालं काय?
बरोबर कर.